शामनगर रुग्णालयात महिला सोनोग्राफी डॉक्टरची मागणी, opd ची वेळ वाढवण्याचीही आवश्यकता. शामनगर येथील शासकीय रुग्णालयात स्त्री रुग्णांच्या उपचारासंदर्भात गंभीर समस्या निर्माण झाल्या असून या समस्यांकडे प्रशासनाचे तातडीने लक्ष वेधण्यात येत आहेत. रुग्णालयात डिलिव्हरीसाठी आवश्यक असलेली सोनोग्राफी तपासणी सध्या पुरुष डॉक्टरांकडून केली जात आहे. अनेक स्त्रियांना त्यांच्या वैयक्तिक व संवेदनशील समस्या पुरुष डॉक्टरांना सांगताना संकोच वाटतो, त्यामुळे योग्य माहिती देणे कठीण होते व उपचारांवर परिणाम होण्याची शक्यता निर्माण होते. यासाठी रुग्णालयात महिला सोनोग्राफी डॉक्टरची तातडीने नियुक्ती करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. Nanded जिल्ह्यात महिला सोनोग्राफी करणाऱ्या डॉक्टरांची कमतरता आहे का, असा सवालही यावेळी उपस्थित करण्यात आला. याचबरोबर रुग्णालयातील opd ची वेळ अनेक वर्षांपासून सकाळी आठ ते दुपारी बारा असून त्यामध्ये कोणतीही सुधारणा झालेली नाही. या मर्यादित वेळेमुळे ग्रामीण भागातून तसेच बाहेरून येणाऱ्या रुग्णांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामुळे opd ची वेळ वाढवून दुपारनंतरही सेवा सुरू ठेवावी अशी मागणी करण्यात आली. वरील दोन्ही गंभीर विषयांवर प्रशासनाने तातडीने उपाययोजना करून स्त्री रुग्णांना सुरक्षित, सुलभ व दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून द्यावी अशी ठाम मागणी सुखविंदर सिंग संधू, हरजोत सिंग बासरीवाले, तेजपाल सिंग खेड, तेजपाल सिंग मोदी, परमजोत सिंग शिलेदार, विजेंद्र सिंग टाकेदार व गुरकीरत सिंग रामगाडिया यांनी केली आहे.
वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। दो दिन पहले हम Nanded शहर में जो श्याम नगर में हॉस्पिटल है, जहाँ पे डिलीवरी होती, वहाँ पे हम गए थे। तो वहाँ पे हमको ऐसा देखने में आया और पता चला कि जो सोनोग्राफी होती वो जेंट्स करता डॉक्टर। तो हमारे विचार थे, हम पेर के साहब के पास में आए, पेर के साहब को बताए हमारी पर, ये क्या बोलते परेशानी कि जो सोनोग्राफी होती वो सोनोग्राफी अगर लेडीज डॉक्टर करेंगी तो बहुत अच्छा होगा। और दूसरा O P D, जो वहाँ पे O P D सुबह आठ बजे से लेके दोपहर में बारह बजे तक चलता, तो हमने पेर के साहब को बताया कि भी आठ बजे से लेके शाम में छः बजे तक चलाओ, दो शिफ्ट करो। तो उसके अंदर पेर के साहब ने तुरंत हमको बोले कि कल से चालू हो जाएगा। और उन्होंने वहाँ की जो टीम है, पूरे टीम को, डॉक्टरों को यहाँ बुला बुलाए और बुलाने के बुला के कल उन्होंने मीटिंग लेंगे। हम आपकी इस बात की खुशी हुई कि जो मुद्दा हमने इनके पास में लेके आए, सर ने बोले जितना जल्दी हो सके उतना हम यहाँ पर दो शिफ्ट में काम करेंगे। ये हम उन्होंने हमको आश्वासन दिए। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह।
वाहेगुरु जी की फतेह।